भक्ती वाचून मुक्तीची मज जडली रे व्याधी विठ्ठला, मीच खरा अपराधी विठ्ठला, मीच खरा अपराधी विठ्ठला, मीच खरा अपराधी. भक्ती वाचून मुक्तीची मजा जडली रे व्याधी, जडली रे व्याधी विठ्ठला, मीच खरा अपराधी विठ्ठला, मीच खरा अपराधी विठ्ठला, मीच खरा अपराधी. ज्ञानेशाचे अमृतानुभव, ज्ञानेशाचे अमृतानुभव, अनुकंपेचे नेत्री आसव, अनुकंपेचे नेत्री आसव, स्वप्न तरलसे नकळे शैशव, स्वप्न तरलसे, स्वप्न तरलसे नकळे शैशव, विरवे त्यात कधी विठ्ठला, मीच खरा अपराधी विठ्ठला, मीच खरा अपराधी विठ्ठला, मीच खरा अपराधी. भक्ती वाचून भक्ती वाचून मुक्तीची मजा जडली रे व्याधी विठ्ठला,
मीच खरा अपराधी विठ्ठला, मीच खरा अपराधी विठ्ठला, मीच खरा अपराधी. पांडुरंग पांडुरंग पांडुरंग, हे विठ्ठला माय बापा, देवा पंढरीनाथा, देवा देवा तुझ्या चरणी, देवा तुझ्या पायी, या तुझ्या दासाचा, या वेड्या कुर्मादासाचा सादर प्रणाम, सादर प्रणाम भगवान, सादर प्रणाम.
खरंच हे विठुराया, कर ठेवून या कटेवरी, कर ठेवून या कटेवरी, उभा झाला शिरे विटेवरी. देवा देवा, भक्त पुंडलिकाच्या इच्छेसाठी युगानुयुग 28 युग दोन्ही करकटेवरी घेऊन चंद्रभागेत तू उभा झाला. त्या चंद्रभागेच्या ठाई देवा पंढरपूर क्षेत्र तू निर्माण केलंस का? का भगवंत का? तर तुझ्या दर्शनासाठी येणाऱ्या प्रत्येक भाविक भक्तानं चंद्रभागेत स्नान करावं, स्वतःची पाप धुवून पुण्याचा संचय त्याच्या जीवनी त्याला करता यावा आणि मोक्षाच्या मार्गाने जाता जाता मुक्तीचे चार द्वार सदैव काळासाठी त्याच्या जीवनी त्याला प्राप्त व्हावी. याचसाठी देवा पंढरपूर क्षेत्र तू निर्मिलस ना रे. मग देवा देवा त्या पंढरपुराचा महिमा आणि त्या तीर्थक्षेत्राचा गोडवा माझ्या सारख्या या लुळ्या पांगळ्या पामरानं देवा काय रे वर्णावा भगवंत, काय तो सांगावा. आणि म्हणूनच ज्या क्षणापासून मला समजू लागलं, मला उमजू लागलं, त्यावेळेस माझ्या आई, माझ्या जन्म देवतेनं विठू नामाची शिदोरी माझ्या मुखात ठेवली.
काय नाही, चपला काढता पहिले. भरा भरा.
विठुरायाच्या नावाचा उच्चार माझ्या मुखावर झाला. अरे देवा देवा, काय रे चमत्कार, देवा काय तो चमत्कार, देवा खरंच माझ्या अंतरीच्या यातना, माझ्या सर्वांगाच्या वेदना क्षणार्धात शांत झाल्या. माझा देह सुखावला, मला आनंद झाला, मला परमानंद झाला. आणि त्याच वेळी मला जाणीव झाली, होय, ज्या देवाच्या केवळ नामोच्चारानं मला आनंद झाला, मला परमानंद झाला, मग त्या माझ्या विठुरायाचं, माझ्या पांडुरंगाचं प्रत्यक्षानं दर्शन, मूर्त स्वरूपानं दर्शन जर का मला घडलं ना, तर खरंच माझ्यासारखा भाग्यवंत, माझ्यासारखा पुण्यवंत मीच ठरणार आहे. आणि म्हणूनच माझ्या पांडुरंगाला मला भेटायचे, माझ्या विठोबाला मला भेटायचंय, माझ्या देवाचं दर्शन मला घ्यायचंय, माझ्या देवापर्यंत मला जायचं. तुम्ही पाहिलं का हो माझ्या पांडुरंगाला? तुम्ही पाहिलं का हो माझ्या विठोबाला? सांगा ना, कुठे माझा विठुराया, कुठे माझा पांडुरंग? मला पाहायचं, मला भेटायचंय. तुम्हाला दिसला का हो माझा देव? तुम्हाला भेटला का हो माझा पांडुरंग? मग चला ना, मला सुद्धा न्या ना पंढरपुराला, मला सुद्धा दर्शन घडवा ना माझ्या विठोबाचं. फक्त एकदाच, फक्त एकदाच माझ्या पांडुरंगाला मला पाहायचं, माझ्या विठोबाला मला पाहायचं, माझ्या देवाचं दर्शन, माझ्या विठोबाचं दर्शन मला घ्यायचं. माझ्या पांडुरंगाला, माझ्या विठोबाला मला पाहायचंय, मला पाहायचंय. होय, माझ्या आईनं मला सांगितलं, आज नसेना पण उद्या का होईना तुझा देव एक ना एक दिवस नक्की तुला भेटणार, तुझा देव तुला दर्शन देणार. आणि म्हणूनच आजच्या मार्गाने नसेना, कदाचित दुसऱ्या मार्गाने का होईना माझा देव माझी वाट पाहत उभा असेल, माझा देव माझी मार्ग प्रतीक्षा करत असेल. मग माझ्या देवाला मी किती वेळ बरं तिष्ठत उभा ठेवणार? मला नाही राहवलं, माझ्या देवापर्यंत मला जायचं.
विठ्ठले रखुमाई सावळे विठोबा, विठ्ठले रखुमाई सावळे विठोबा रखुमाई,
विठ्ठले रखुमाई सावळे,
विठोबा रखुमाई
विठ्ठले रखुमाई सावळे.
विठोबा रखुमाई विठ्ठले रखुमाई सावळे विठोबा रखुमाई विठ्ठले रखुमाई सावळे विठोबा रखुमाई विठ्ठले रखुमाई सावळे विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठ्ठले रखुमाई सावळे विठोबा रखुमाई विठ्ठले रखुमाई सावळे विठोबा रखुमाई विठ्ठले रखुमाई सावळे विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.
शिवा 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 शिवा. हे सिंचीच्या डोळ्यात फुटले ना तुझे, दिसत नाही तो.
पांडुरंग देवदर्शनाच्या ओढीनं जातो काय? देवाचं नसेना, देवाच्या साधकाचं दर्शन घडतं काय? चला, त्या नाही, निदान या देवाचं दर्शन घडलंय, याला तरी नमस्कार करूया. देवा, माझ्या विठोबा पांडुरंगा.
आशीर्वाद. वा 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 वा, अरे आशीर्वाद दिलाच पाहिजे, पण तो मस्त होतोय.
विप्रराज, आशीर्वाद नाही तो नाही,
दिला ना आशीर्वाद.
मस्तकी लत्ता प्रहार केला. काय झालं? माझं काही चुकलं का? माझ्या हातून काही अपराध घडला का? मी काही चुकीचं वागलो?
काय झालं, काय झालं म्हणून विचारतोय? अरे कावळा तू, बेंडूक तू, नष्ट तू.
कोण?
अरे मोडका तो मोडका सिंचीच्या गंगा तीरी गेलो, सत्तीला स्नान करून आलो रे, शुद्ध होऊन आलो. सिंचीच्या तुम्हाला स्पर्श केला, या या ब्राह्मणाचा तू होय
नाही विप्रराज, काय बोलतात तुम्ही?
खरं तेच बोलतोय मी.
तुमच्या नजरेत मी कावळा झालो, मी बेडूक झालो.
होय आहे सर.
म्हणा, वाटेल ते अरे बोलता बोलता सहजच बोलून गेला. विप्रराज म्हणे माझ्या स्पर्शानं तुमचा देह विटाळला गेला.
होय.
माझा जन्म झाला तो काश्यप गोत्री ब्राह्मण कुळात. तुमचा जन्म झाला तो सुद्धा ब्राह्मण कुळात. मग एका ब्राह्मणाच्या स्पर्शानं दुसरा ब्राह्मण विटाळला जातो. म्हणजे म्हणजे माणसाच्या स्पर्शानं माणूस विटाळे बनतो. नाही नाही.
ए, पण लक्षात ठेव, ब्राह्मण म्हणून सांगायला तुला लाज वाटली पाहिजे. अरे ब्राह्मण कुळाला तू कायम फासलायस. ज्या ब्राह्मण घराण्यात तुझा जन्म झाला ना तीच मोठी चूक झाली. ज्या वेळी तुझा जन्म झाला त्याच वेळी तू मरायला हवा होतास, मरायला हवा होतास. ए, तुझी ती म्हातारी थेरडी आई बाप दारोदारी जाऊन भिक्षा मागताय तुझ्यासाठी. अरे मेला असता सुटली असती. दुःख दुःख देण्यासाठी कळत आहे.
आ
दुःख.
आ आ
माझ्या जन्मजात दुःखाचं खापर माझ्या आई बापाच्या माते तुम्ही का फोडतात?
वाईट वाटू लागलं तुला?
त्या आईनं मला जन्म दिला ते माझी जन्म देवता काय? स्वतःच्या त्रासाच्या पोटाप्रमाणे जप पाहणारा माझा देव माझे पितृदेवता काय? हे दोन्ही दैवत माझ्या जीवनात मला प्राणाहून प्रिय आहेत. याच्यासाठी वाटल्यास मला काय ते बोला, मला गिडकारा, मला धिक्कारा, पण माझ्या आई बापाला दोष, माझ्या आई बापाला दोष नका देऊ. मी पाया.
देणार चांडाळीला जन्म दिला तुला. माझ्या पायावर नको, गरज नाही, गरज नाही.
आ.